जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, बदलापूर म्हटलं की प्रत्येक जणाला अक्षय शिंदे क्रूर अत्याचार केलेले, अवघ्या 4 वर्षाच्या 2 चिमुकल्यांवर बलात्कार केलेला ही घटना आपल्याला नजरेसमोर दिसते. काल त्या अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला पोलीस एन्काउंटर करून ठार मारले. हे योग्य केलं का चूक केलं त्याच्यावर खूप जण अभ्यास करत आहेत. पण मला एवढंच सांगायचं आहे की अक्षय शिंदे सारख्या क्रूरला भर चौकात हाणायला पाहिजे होतं, त्याचे प्रत्येक अवयव तोडून बाहेर फेकायला पाहिजे होते आणि शेवट त्याचा प्राण जाईल तो अवयव तोडायला पाहिजे होता. आधी त्याला कळायला पाहिजे होतं की प्रत्येक अवयवाला काय वेदना होतात, कोणावर अत्याचार केल्यावर त्याला काय वेदना होतात, ह्या त्याला समजायला हव्या होत्या. पण जे झालं तेही चांगलंच झालं. त्यावर टिप्पणी करायचा काय कोणालाच अधिकार नाहीये, कारण की जे कायद्यात नाही ती गोष्ट केली, कारण की कायद्याने त्याला खूप दिवस हे जे झालं ते योग्य झालं आहे. पण पोलिसांनीही अशा गोष्टींचा गैरवापर नाही करावा, कारण की काही जाग्यावर पोलीसही गैरवापरही करतात. पण हे जे पोलिसांनी केलं यामध्ये कोर्टालाच नव्हे तर अशा काही राजकीय नेत्यांना सुद्धा या एन्काउंटरवर शंका आहे. आणि शंका कसली घेताय? शंका ज्या महिलांनी शंका घेतलेली आहे त्या एक प्रमुख नेतृत्व या देशाचं करतात, सुप्रियाताई सुळे आणि सुषमा अंधारे. सुषमा अंधारे तर जाऊ द्या, ते बाईमध्ये नाहीच काही, पण ज्या वेळेस एखाद्या स्त्रीवर अत्याचार होतात, जे झालं ते योग्य झालं, पण तुम्ही त्याची चौकशीची मागणी करताय, पोलीस एन्काउंटर. अरे तो दोषी होता, तुम्ही त्याला वाचवायचा प्रयत्न करत होता काय? हा खूप निंदनीय गोष्ट आहे. सुप्रियाताईंनीही ही गोष्ट बोलायला नव्हती पाहिजे की त्याची चौकशी व्हायला हवी पाहिजे. कशाची चौकशी व्हायला पाहिजे? एका गुन्हेगाराला जर शिक्षा देण्यात येते, तो माध्यम कुठलंही असू द्या. अहो, तुमच्या सरकारने आज जवळपास 8-9 वर्ष झाले एका चिमुकलीवर अत्याचार कोपर्डीमध्ये झालेल्या, त्या आरोपींना आणखीन शिक्षा नाही झालेली. त्याच्यातल्या एकाने वैतागून वैतागून स्वतः आत्महत्या करून घेतली, पण त्याला काही शासनाने शिक्षा दिली नाही. मग असला आपला कायदा एवढा क्रूर काय? आठवा आपले शिवछत्रपती, छत्रपतींच्या काळामध्ये चौरंगा केला जात होता आणि तात्काळ अंमलबजावणी केली जात होती. मग ते सरकार का नाही? आज फक्त आपण छत्रपतींचा पुतळा उभारतो, छत्रपतींच्या नावाने एखादं स्टेज गाजवायचं असेल तर छत्रपतींचा तिथं फोटो ठेवतो, मूर्ती ठेवतो, त्याचं पूजन करतो. मग कशासाठी?
आपण कुणाला पाठीशी घालतोय ह्याचा सुद्धा महिलांनी, ज्या जबाबदार महिला आहेत, भारताचं नेतृत्व, आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहेत, मग त्या महिलांनी जर असं बोलायचं म्हटल्याच्या नंतर ना कायदा खरंच त्याच्यावर अंमलबजावणी होईल का? त्या पोलिसांना शिक्षा होईल का? ह्या गोष्टी जर तुम्ही पेचात पाडत असता, मी कधीच पोलिसांचं समर्थन करत नाही. पोलीस चुकीचा आहे हे मी मान्य करतो, कारण की 99% पोलीस हे लाचखोर आहेत, क्रूर आहेत, न्याय न देणारे आहेत, प्रत्येक वेळी पदाचा गैरवापर करणारे पोलीस आहेत. पण हे ज्या पोलिसांनी जे काम केलं याचं मी समर्थन करतो, असंच व्हायला पाहिजे. किमान पोलिसांना जर नसल करायचं तर ते जनतेच्या हातात द्यायला हवं होतं. जनतेने त्याच्या चिंधड्या केल्या असत्या कशा पद्धतीने करायच्या त्या. पण इथून पुढं जर बलात्कार कुठं होत असेल, अत्याचार होत असेल तर अशी शिक्षा त्याला भर चौकात देण्यात यावी ही मागणी शासन दरबारी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.